चिपळूणमध्ये वाळू माफियांकडनं महिला पत्रकारावरती जीवघेणा हल्ला. तिघा हल्लेखोरांविरोधात चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. महिला पत्रकार स्वाती हडकर यांच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना काल रात्री चिपळूणमध्ये घडलेली आहे. चिपळूण न्यूज या यूट्यूब चॅनलच्या संपादिका स्वाती हडकर यांच्यावरती काल वाळू माफियांनी हल्ला केला असून त्यांना जखमी अवस्थेमध्ये कामते येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चिपळूण येथे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळू उपसा केला जात आहे व या वाळू माफियांना राजकीय वरदहस्त असल्याचे देखील बोलले जात आहे. पत्रकार स्वाती हडकर या मात्र नेहमी निडरपणानं या वाळू माफियांच्या विरोधामध्ये सातत्यानं लिहित होत्या व याच कारणामुळे स्वाती हडकर यांच्यावरती वाळू माफियांचा रोष होता. काल रात्री वाळू उपसा सुरू असताना पत्रकार स्वाती हडकर या त्या ठिकाणी पोचल्या व आपल्या कॅमेऱ्याने वाळू उपसा करणाऱ्यांचे चित्रीकरण करू लागल्या, तेव्हा त्यांच्यावरती हा जीवघेणा हल्ला झालेला आहे. पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या संघटनेमार्फत या हल्ल्याविरोधात तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे. आरोपींविरोधात कठोर कारवाई व शिक्षा व्हावी अशी मागणी देखील केली जात आहे. पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध करत आरोपींविरोधामध्ये कठोर कारवाई केली जावी अशी मागणी देखील केलेली आहे. चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये तिन्ही आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत व पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Raigad today news.
काल मला समजलं की वाळू उपसा जोरात चालू आहे. मी तहसीलदारांना फोन केला की इथे वाळू उपसा चालू आहे. नंतर तहसीलदार म्हणाले, मी माझ्या माणसांना पाठवतो. तर त्यांची माणसं तिथे हजर होतीच, भरारी पथक. त्यानंतर हे वाळूवाले आले, ते गणेश भालेकर वगैरे, आणि मला म्हणाला, तुला मी दाखवतो थांब. माझ्या पोटावर बसला आणि मला मारहाण खूप, तिघे चौघेजण होते आणि मला मारहाण केला नाही. कारण गणेश वालेकर आला, मला नाहक शिवी दिला, माझे केस धरला नाही आणि मला खाली पाडून मला लाथा बुक्क्या मारून माझ्या पोटावर बसला आणि पोटावर बसून आणि तू माझ्यावर कर्ज एवढा आहे आणि तू रांड सांगून ऐकत नाहीस असं बोलून त्याने माझ्या गळ्यातलं वगैरे ओढून घेतलं आणि मला तुडव तुडव तुडवलं आणि दोघा तिघांनी. बाकी तिघेजण कोण होते ते मला माहिती नाही. नंतर त्या महिला आल्या, महिलांनी मला धरून ठेवला नाही आणि त्यांनी मला मारलं नाही.